नमस्कार, आपण पाहत आहोत Bhagavad-Gita Series संपूर्ण भक्तियोग भाग दुसरा. मागील भागात आपण भक्तियोगातले पहिले दहा श्लोक सविस्तर अर्थासहित बघितले, त्याचा अभ्यास केला. या भागात आपण त्यानंतरचे दहा श्लोक बघणार आहोत. चला मग सुरू करूया.
अध्याय बारावा, श्लोक क्रमांक अकरा. अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान. यात श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत की जर तू माझ्या भावनेने युक्त होऊन म्हणजे कृष्ण भावनेने युक्त होऊन कर्म करण्यास असमर्थ असशील तर तू सर्व कर्मफलांचा त्याग करून कर्म करण्याचा प्रयत्न कर. आता कृष्ण भावनेने युक्त होऊन कर्म कर. कृष्ण भावना म्हणजे नक्की काय या संदर्भातला एक व्हिडिओ चॅनलवर याआधीच मी पोस्ट केलेला आहे, तो नक्की बघा. त्यावरून तुम्हाला कळेल की कृष्ण भावनेने युक्त होणं म्हणजे नक्की काय. आणि आता या श्लोकाचा सविस्तर अर्थ समजून घेऊ. श्लोकात असं म्हटलंय की कर्मफलांचा त्याग करून कर्म कर म्हणजे नक्की काय, तर जे काही कष्टार्जित असेल, जे काही तुम्ही कमवलं असेल त्याचा सत्कार्यासाठी विनियोग करणं, म्हणजे एखाद्या सामाजिक संस्थेला दान देणं असेल किंवा एखादी समाजसेवा किंवा राष्ट्रसेवा, हे सगळं यात समाविष्ट होतं. जर कृष्ण भावनेचा स्वीकार करण्यामध्ये अडचणी येत असतील तर मनुष्य आपल्या कर्मफलांचा त्याग अशा प्रकारे करू शकतो असं श्रीकृष्ण या श्लोकातून सांगतायत. यानंतरचा श्लोक अध्याय बारावा, श्लोक क्रमांक बारा. श्रेयो हि ज्ञानमभ्यासां ज्ञानात् ध्यानं विशिष्यते ध्यानात् कर्मफलत्यागस त्यागात् शांतिरनंतरम. तर या श्लोकात श्रीकृष्ण सांगतायत की जर तुला असा अभ्यास करणं शक्य नसेल तर तू ज्ञानाचं अनुशीलन कर, आणि ज्ञानापेक्षा सुद्धा ध्यान श्रेष्ठ आहे. ध्यानापेक्षा सुद्धा कर्मफलांचा त्याग करणं श्रेष्ठ आहे. जेव्हा मनुष्य कर्मफलांचा त्याग करतो तेव्हा त्याला मनशांती प्राप्त होते. तर अशा प्रकारे या श्लोकाद्वारे श्रीकृष्ण अर्जुनाचं तर मार्गदर्शन करतातच आहेत, पण आपल्या सर्वांचंही मार्गदर्शन करतायत. पुढील श्लोक बघूया, श्लोक क्रमांक तेरा आणि चौदा. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च निर्ममो निरहंकारः समदुःख सुखः क्षमी संतुष्टः सततं योगी यतात्मा दृढनिश्चयः मय्यर्पितमनो बुद्धिर्यो मद्भक्तः समे प्रियः.
तर या श्लोकांपासून श्रीकृष्ण सांगतायत की त्यांना नक्की कोण प्रिय आहे, नक्की कुठली लक्षणं असायला हवी अंगी, जेणेकरून आपल्याला श्रीकृष्णांचा प्रिय भक्त होता येईल. तर श्लोकाचा अर्थ असा आहे की जो जीवांचा द्वेष करत नाही, सर्व जीवांप्रती ज्याच्या मनात, ज्याच्या हृदयात करुणा आहे, जो सर्वांचा मित्र आहे. त्यानंतर निरहंकार म्हणजे जो मिथ्या अहंकारापासून दूर आहे, मिथ्या अहंकार रहित आहे, जो स्वतःला स्वामी समजत नाही, म्हणजे हे जे काही घडतंय ते माझ्यामुळे घडतंय असा मीपणाचा गर्व ज्याला नाही आहे, जो सुखदुःखामध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील आहे, तृप्त संतुष्ट आहे, जो आत्मसंयमी आहे आणि जो मन आणि बुद्धी स्थिर करून दृढ निश्चयाने माझ्या भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अतिशय प्रिय आहे, असं श्रीकृष्ण सांगतायत. अध्याय बारावा श्लोक क्रमांक पंधरा. यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च यः हर्षमर्ष भयोद्वेगैर्मुक्तो यः स च मे प्रियः. याचाच अर्थ ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो कोणाहीमुळे उद्विग्न होत नाही, तसंच हर्ष आणि दुःख, भय, चिंता यामध्ये जो समभाव राखतो तो मला अत्यंत प्रिय आहे, असं श्रीकृष्ण म्हणतायत. अध्याय बारावा श्लोक क्रमांक सोळा. अनपेक्षः शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथः सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्तः समे प्रियः. याचाच अर्थ श्रीकृष्ण सांगतायत की जो माझा भक्त हा साधारण दैनंदिन क्रिया ज्या आहेत त्यावर अवलंबून नसतो, जो कुशल, शुद्ध, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कुठलंही फळ मिळवायचं म्हणून महत्प्रयास करत बसत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. म्हणजेच असा जो भक्त असतो त्याला जीवनातील सर्व कर्मांचं सार माहीत असतं, त्यामुळे तो विनाकारण चिंता करत बसत नाही किंवा कुठल्याही गोष्टीचं दुःख करत बसत नाही. पुढील श्लोक सतरा, अठरा, एकोणीस एकत्र घेऊया. यो न ह्यस्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्यः समे प्रियः. समः शत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्ण सुखदुःखेषु समः संगविवर्जितः. तुल्यनिंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित् अनिकेतः स्थिरमतिर्भक्तिमान् मे प्रियो नरः.
सतराव्या श्लोकाचा अर्थ पाहूया. श्रीकृष्ण म्हणतायत की जो हर्षितही होत नाही आणि दुःखही करत नाही, म्हणजे आनंदाच्या क्षणी अगदी हुरळूनही जात नाही आणि दुःख दुःखदायक प्रसंगात अगदी खचूनही जात नाही, जो शोक करत नाही आणि कुठली आकांक्षाही करत नाही, म्हणजे एखादी प्रिय वस्तू गमावल्यावर जो शोक करत बसत नाही आणि एखादी इच्छित वस्तू प्राप्त झाल्यावर सुद्धा जो व्यथित होत नाही. त्यानंतर जो ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केलेला आहे असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे असं श्रीकृष्ण म्हणतायत. अठरा व एकोणाविसाव्या श्लोकात श्रीकृष्ण सांगतायत की जो मनुष्य मित्र आणि शत्रू यांच्या ठिकाणी समान असतो, जो मानापमान, शीत उष्ण, सुख दुःख, स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, या सर्व परिस्थितीत तो समभाव राखतो, जो कुसंगापासून कायम दूर असतो, मुक्त असतो, जो कायम शांत असतो, मिळेल त्यात जो समाधानी असतो, ज्ञानामध्ये स्थित असतो आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला असतो, असा भक्त मला सर्वाधिक प्रिय आहे. यानंतरचा श्लोक आपल्या भक्तियोगातला विसावा श्लोक. ये तु धर्मामृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्धानामत्परमा भक्तास्तेतीव मे प्रियः. आणि जे या अविनाशी भक्तिमार्गाचं अनुसरण करतात आणि मलाच परम लक्ष मानून श्रद्धेने पूर्णपणे संलग्न होतात ते मला अत्यंत प्रिय आहेत असं श्रीकृष्ण सांगतायत. तर अशा प्रकारे आपण भक्तियोग, संपूर्ण भक्तियोग या दोन भागात बघितला. तर आजच्या श्लोकांमध्ये आपण पाहिलं की अशी कुठली लक्षणं वर्णन केली आहे या भागात ज्यामुळे आपल्याला समजतं की भगवंतांना कोण नक्की प्रिय आहे. तर थोडक्यात मी पुन्हा एकदा ती सगळी लक्षणं सांगते. जो व्यक्ती जीवांचा द्वेष करत नाही, सर्वांना आपला मित्र समजतो, असा व्यक्ती भगवंताला कायम प्रिय असतो, कारण त्याच्या हृदयात सर्व जीवांप्रती सतत करुणाच असते. जो स्वतःला स्वामी समजत नाही, म्हणजे जे काही कार्य पार पडलं ते मी केलं, माझ्यामुळे झालं, हा असा अहंकार, मिथ्या अहंकार ज्याला नसतो, मीपणा ज्याच्यात नसतो, तो भगवंताचा प्रिय भक्त. यानंतर भगवान श्रीकृष्ण सांगतायत की जो सदैव क्षमाशील असतो तो मला प्रिय आहे. जो सदैव तृप्त असतो, समाधानी असतो, मिळेल त्यात संतुष्ट असतो, असाही व्यक्ती मला प्रिय आहे. त्यानंतर ते सांगतायत की जो सुखदुःखात किंवा स्ट्रेसफुल सिच्युएशन आहे एखादी, त्यात कायम समभाव राखतो, मान अपमान असेल, स्तुती कोणी करत असेल, कोणी निंदा करत असेल, तर या सगळ्या सिच्युएशन्समध्ये जो कायम समभाव राखतो, कशीही परिस्थिती असली तरी जो शांत असतो, संयमी असतो, असा व्यक्ती मला प्रिय आहे असं श्रीकृष्ण सांगतायत. जो दुःखामुळे खचून जात नाही, प्रतिकूल परिस्थिती असली तरी तो त्याचा शोक करत बसत नाही आणि जो आनंदाच्या क्षणीसुद्धा जास्त हुरळून जात नाही.
तर असा भक्त भगवान श्रीकृष्णांना प्रिय आहे. शेवटी श्रीकृष्ण सांगतायत की जो भक्ती मार्गाचं अनुसरण करून भगवंतालाच परम लक्ष्य मानतो, पूर्ण श्रद्धेने पूर्ण भक्तीने भगवंताला शरण जातो, मन बुद्धी स्थिर करून दृढ निश्चयाने भक्ती करतो, तो श्रीकृष्णांना प्रिय आहे. श्रीकृष्णांच्या प्रिय भक्तात तो गणला जातो. तर अशा प्रकारे ही सात लक्षणं, महत्त्वाची सात लक्षणं असायला हवीत जर तुम्हाला भगवान श्रीकृष्णांचा प्रिय भक्त होण्याची इच्छा असेल तर.
तर अशा प्रकारे आपण संपूर्ण भक्तियोग या दोन भागात बघितला. मागील भाग जर तुम्ही बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तो नक्की जाऊन बघा आणि हा भाग कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.